हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मस्त असे मावा मोदक कसे करायचे ते पाहणार आहे. मस्त असे हे आपण दूध आणि मिल्क पावडर वापरून खवा तयार करणार आहे, त्यापासून असे मोदक तयार करणार आहे. बघा मस्त साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनतात, अगदी 10 ते 15 मिनिटात बनले जातात आणि एकदम चविष्ट असे बनतात. तुम्ही पण या पद्धतीने नक्की मोदक बनवून बघा, मस्त होतात. बघा एकदम तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असे झालेले आहेत, एकदम साध्या सोप्या पद्धतीने. नक्की या पद्धतीने तुम्ही मोदक बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण खवा तयार करून घेणार आहे, त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी इथे 1 कप दूध घालून घेते. इथे बघा पॅनमध्ये 1 कप दूध घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचा आहे, साजूक तूप. इथे 1 चमचा तूप घातलेला आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. आता त्यामध्येच आपल्याला मी इथे बघा त्याच कपाने 2 कप इथे मिल्क पावडर घालणार आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. या कपाने 2 कप मिल्क पावडर, 1 कप दूध आणि 1 कप मिल्क पावडर घालायचं नाही. 1 कप दूध 2 कप मिल्क पावडर परफेक्ट प्रमाण आहे. छान असा खवा आपला तयार होतो. हे आपल्याला छान असं मिक्स करत गुठळ्या न होऊ देता 5 ते 6 मिनिटे याला मिक्स करत घट्ट असं बनवून घ्यायचं आहे. बघा मिश्रण या पद्धतीचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. अजून आपल्याला हे 2 ते 3 मिनिटं लागतील हे पूर्णपणे घट्ट होण्यासाठी. इथे या गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि छान असा आपल्याला खवा तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपला खवा तयार होतो. बघा छान खवा तयार झालेला आहे. बघा अजिबात चिकटत नाही, तेल सोडतोय. बघा आपला खवा छान असा तयार झालेला आहे. बघा या पद्धतीचा आपल्याला खवा तयार करून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय खवा आता परफेक्ट तयार झालेला आहे. मी गॅस बंद करते. हा आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. इथे मी खवा प्लेटमध्ये काढून घेते. बघा या पद्धतीचा खवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. हा खवा जो तुम्ही बनवून ठेवला तर असाच हा बरेच दिवस टिकतो. असा हा खवा तुम्ही बनवून ठेवला आणि जेव्हा पण तुम्हाला मोदक बनवायचे असेल तेव्हा तुम्ही बनवू शकता. हा बऱ्याच दिवस टिकतो आणि याचे तुम्ही पेढे बनवू शकता, मोदक बनवू शकता. हा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्याशिवाय याचे पेढे पण बनत नाहीत आणि मोदक पण बनत नाहीत. पूर्णपणे हा मी थंड करून घेतलेला आहे. जर तुम्हाला असे मिश्रण सैलसर वाटत असेल तर तुम्ही हा थोडासा थंड करून फ्रीजमध्ये ठेवून अर्धा तास असं एकदम घट्टसर असं मिश्रण बनवू शकता. पण हा थंड झालेला आहे, मिश्रण आपलं सैलसर नाही. इथे बघा हे 2 मिनटं आपल्याला मळून घ्यायचं आहे या पद्धतीने.
म्हणजे याच्यामध्ये काही गाठी गुठळ्या असेल तर त्या मोडतात आणि छान असा आपला खवा तयार होतो बघा. एकदम मस्त असं 2 ते 3 मिनटं मी मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला या स्टेजला मी 1 ते 1.5 चमचा यामध्ये पिठी साखर घालते. 1.5 चमचा मी पिठी साखर घातलेला आहे. हे पण प्रमाण आपलं पिठी साखरचं परफेक्ट आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, बरोबर असं हे प्रमाण आहे परफेक्ट. इथे बघू शकता पिठी साखर घातल्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून चांगलं मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय पिठी साखर घातल्यानंतर मी मळून घेतलेलं आहे. इथे बघू शकताय, आता इथे बघू शकताय छान असे मोदक आपण बनवणार आहे, त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. इथे मी केसरच्या काड्या घेतलेल्या आहेत, बघू शकताय. साचा घेतलेला आहे, मोदक बनवणार आहे त्यासाठी. थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या मी सुकलेल्या घेतलेल्या आहेत, पिस्त्याचे काप. तर ज्या साच्यामध्ये आपण मोदक बनवणार आहे त्याला सुरुवातीला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, गरज लागत नाही पण थोडंसं लावलेलं आहे. तुम्हाला लावायचं नसेल तर नाही लावलं तरी पण चालतं. मी तूप लावून घेतलेलं आहे साच्याला. आता साच्यामध्ये आपल्याला यामध्ये आपल्याला सुरुवातीला इथे बघा आपण जे केसर इथे गुलाबाच्या पाकळ्या आणि आपण हे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत ते घालून घ्यायचं. 1 ते 2 मी केसरच्या काड्या घालून घेते यामध्ये बघा. या पद्धतीने मी केसरच्या काड्या घालून घेते दोन्ही साईडला. त्यानंतर आपण पिस्त्याचे काप घालायचे, गुलाबाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या, असं सुरुवातीला घालून घ्यायचे म्हणजे छान असा मोदक तयार होतो बघा. आपला दिसायला एकदम छान सुंदर दिसतो बघा, एकदम छान असा बघा. यामध्ये असं घालून घेतलेलं आहे आणि थोडं मिश्रण घ्यायचं आणि साच्याच्या एक साईडला लावायचं, नंतर दुसऱ्या साईडला लावायचं, थोडं थोडं लावायचं या पद्धतीने बघा. मी लावून घेते, मी तुम्हाला दाखवते. हे बघा दुसऱ्या साईडला मी लावून घेते, मी त्याच पद्धतीने लावून घेतलेला आहे. आणि असा साचा आपल्याला छान असा दाबून घ्यायचा आहे, बंद करून घ्यायचा आहे. जे एक्स्ट्राचं जे असतं ते काढायचं आहे बघा. खालच्या साईडने पण एक्स्ट्राचं काढायचं आपलं पीठ हे आणि बरोबर याला छान असा आकार देऊन घ्यायचा आहे. छान असा दाबून बघा हे काढायचं आणि दोन्ही हाताने असा सुबक असा मोदक आपला तयार झालेला आहे. दोन्ही हाताने असं काढून घ्यायचं, मस्त झटपट असा मोदक आपला तयार झालेला आहे. मस्त झटपट तयार होतो बघा. लहान मुलं सुद्धा बनवू शकतात, एवढा सोपा आणि एकदम साधा छान असा आहे बघा. मस्त झटपट बनला जातो. आणि दुसरा पण मी त्याच पद्धतीने बनवून घेते बघा. झटपट बनतात 10 ते 15 मिनिटात. तुम्ही पण गणपती बाप्पासाठी असे मोदक नक्की बनवून बघा, छान झालेले आहे. झटपट असे मावा मोदक मस्त बनतात बघा आणि झटपट असे बनतात. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये 7 ते 8 बनलेले आहेत. तुम्हाला जर जास्त बनवायचे असेल प्रमाण तुम्ही डबल घेऊ शकता. मस्त एकदम छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत. नक्की या पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने तुम्ही मावा मोदक नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.